कसं असं असं हम्म.
नाही, असं असं नाही.
मग असं इकडे तोंड करू का?
असं. हा.
ओके.
झोपायच्या टायमाला मस्ती सुचली माय पोराला. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खरं तर खूप दिवसांनी व्हिडिओ आला आहे आणि हा शूट ना चोवीस पंचवीस तारखेचा असेल. तर तेव्हापासून मी शूटिंग काढून ठेवलं होतं, पण एडिट केलेच नाही. तर आज तो मुहूर्त निघाला आहे आणि ते रोज रात्री ना शिव त्याच्या पप्पाबरोबर खेळल्याशिवाय झोपतच नाही. तर म्हणजे जसं एक वर्षाचं होतं तसं तो त्याच्या पप्पाबरोबर झोपताना खेळतोच आणि मगच झोपतो. अरे डोक्याला लागलं हो त्याच्या. तुला काय व्हायचंय रे शिव मोठेपणी?
पोलीस.
पोलीस होणार आहे तू? नाही तर आपल्या लहानपणी आपल्याला ते कळत नव्हतं.
मला कळत होतं सारखं नव्हतं.
<laughs> काय कळत होतं? तुम्ही काय ठरवलं होतं मोठेपणी?
इंजिनियर
सांग ना.
हा,
इंजिनियर.
काही पण सांगते. दहावीपर्यंत तुमचं तुम्हाला माहीत नव्हतं तुम्ही काय होणार आहे. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या छोट्यासा बड्डे. तुझा बड्डे आहे का?
हा.
मग काय देणार तू आम्हाला आज पार्टी?
ते पार्टीला स्वतःच जाणार आहे.
मग आम्हाला नेणार का नाही पार्टीला?
नाही.
तू दे ना आम्हाला पार्टी.
शिवच्या शाळेची पार्टी आहे.
इथं मस्त घरी लाईट बीट लावायच्या, कोल्ड ड्रिंक.
तुमच्याच घरी बर्थडे करायचा.
हा बड्डे तुझा, बड्डे तुझा आहे ना?
हा.
मग घर तुझ्या घरी करायला पाहिजे ना मग.
हा.
अरे थांब ना, व्हिडिओ चालू आहे.
हॅलो.
कुठं आला इकडे?
माझा बर्थडे.
आणि तू आम्हाला पन्नास चॉकलेट देणार आहे ना?
नाही, एक.
मग एकचा काय फायदा?
अरे
पन्नास देतो का?
अरे मुलांना पाहिजे असते. शिव मुलांना चॉकलेट.
माऊ इकडं चॉकलेट घेऊन आली. शिव अजून झोपलाय. शिव चल आज स्कूल मध्ये हे I birthday boy वाटेल ना.
काकी चॉकलेट. ए मा भरपूर का घेतले?
<laughs> ए भांडण ना करू
ए
तिने सांग ना, भरपूर घेतले.
माऊ. आज शिवच्या शिवच्या स्कूलमध्ये क्रिसमसची पार्टी आहे आणि शिव चॉकलेट घेऊन परत झोपलाय. कोण उठणार स्कूलला जायला? आजचा दिवस स्कूल आहे फक्त, मग उद्यापासून सुट्टी. आज कोणत्या कलरचा ड्रेस घालायला सांगितलाय? कॅप पण घालून जायची बाबा. शिवला कॅप आणली ना?
हम्म.
आणि रेड कलरचा ड्रेस आणलाय ना? बॅगेत ठेवला होता तो रेड कलरचा ड्रेस.
आवर उठाय.
अरे झोपाचा दिवस वर आला तरी
ते काय ना, माझा कॅमेरा जरा खराब झालाय. कॅमेरा नाही, त्याला काय म्हणतात, मेमरी कार्ड खराब झालंय.
कायमच खराब होतो.
मिस्टर फॉर्मॅट करून देते. कायमच खराब होतो म्हणजे
मग असं काढ तरी काय नेमकं मला कळा मग त्याच्यामुळे खराब होतो.
मी करतच नाही त्याच्यात काही. तर शूटिंगच एक एक महिन्यात चालते.
त्याच्यामुळे खराब होतो.
आज शूटिंग काढा म्हणलं ते कॅमेरा चाल ना, त्याच्यामुळं मोबाईलमध्ये काढते. मोबाईलमध्ये कंटाळा येतो धरायचा, ते बरं राहतं पटकन लावून देते. तो याचं ट्रायपोड लावत बसावं लागतं.
ते दाखवतच नाही नेमकं काय.
आज झाली सकाळ. <laughs> आज म्हणजे रोजच होती. सूर्य उगलाय, पण हे काय इथला सूर्य काय उगायचं नाव घेईना. <laughs> चॉकलेट घेऊन झोपून घेते. आज शिवला काय द्यायचंय टिफिन मध्ये? आज थोड्याच वेळ स्कूल आहे शिव.
मला हेलिकॉप्टर पाहिजे. त्याला हेलिकॉप्टर पाहिजे.
त्याला हेलिकॉप्टर पाहिजे.
काय पाहिजे सांग पटकन. स्कूलचं लागत का?
एरोप्लेन. मला हेलिकॉप्टर पाहिजे.
एरोप्लेन बिरोप्लेन काही नाही. स्कूलचं लागतं काही?
हेलिकॉप्टर पाहिजे ते.
बरं.
नाना नानाची सकाळ झाली वाटतं, आंघोळ करून
झोपेल अजून केव्हा जायचं?
अरे तो आता
आले वाटतं.
हं?
चॉकलेट खात होता. नाटक कर.
उठ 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 उठ
अण्णा लवकर करते, अण्णा लवकर करते.
उठ उठ.
आता ह्यो केव्हा जायचं?
थांब थांब.
तोंडात काय काय त्याच्या?
शिव चॉकलेट खाल्लंय वाटतं त्यांनी.
तोंडात काय काय काढून बघ.
अरे आजच्या आज फक्त आजच जायचंय स्कूलमध्ये, मग सुट्ट्या, पाच दिवस सुट्ट्या मग.
मग सुट्ट्या आठ दिवस. पाच दिवस नाही.
पडलं, वर पडलं.
काकी, अरे उभं तर राहतंय अण्णा.
<laughs> <laughs>
उभं तर राहतंय. मला स्कूलच तेव्हा
बाथरूम मध्ये आंघोळ करायला.
लय येडं आहे बाबा.
नाही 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 नाही.
आज शिवची चपाती कशी लाटली शिवनी,
झाली माझी चपाती.
लय छान लाटली बरं का.
आंघोळ पण करी, स्कूलचं पण आवडी.
कोणी कोणी केली शिव चपाती?
मी.
तू केली ही चपाती? ही चपाती तू केली?
हा.
भाजायची का आता?
ही मोठी झाली जोडी.
हा, इथं का म्हणून असं केलं?
ते तसंच फाटलं.
कसं पाठवलं? कसं काय रे,
मी असं करत होतो, मग त्याला ते आणि ते असं निघालं त्याचं पप्पा.
कसं करत होता? कसं करत होता?
बघ का
असं करीत होता का? हात तसं नाही करू.
बघ.
हम्म, निघालं त्याचं, निघालं. <laughs> लय हुशार बाळ आहे, लय हुशार बाळ आहे मम्मीच. आज सँटा काय आज? आज काय शिवच्या स्कूलमध्ये क्रिसमस डे.
Santa Claus.
मी ना ह्या स्कूटीवर जाणार आहे शिवला सोडवायला, आणि तिकडून येताना मी चालवते ते स्कूटी ट्रॉफिकमध्ये. शिव आज खुश आहे, उद्यापासून सुट्ट्या, हॉलिडे. आता मी जाणार आहे शिवला सोडवायला स्कूटी चालवत चालवत. तू माझ्या मागे बसशील ना पप्पा? तू बसशील का?
तर शिवला स्कूलमध्ये सोडून दिलं आहे आणि आता मी ना घरी जाताना स्कूटी चालवते.
चालू आता हळूहळू चालू. चलो जान दो.
तर येताना मी चा म्हणजे शिवला सोडवला येतो तेव्हा मी चालवत नाही, कारण की शिव पाठीमाग बसलेला असतो, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. तसं मग त्याला सोडून दिलं का मग प्रॅक्टिससाठी मी पुढे बसते आणि मिस्टर पाठीमागं बसतात आणि पाठीमागून इंस्ट्रक्शन देतात कशी चालवायची वगैरे.
दूधवाला जाऊन आला, दूध देऊन आला. स्लो कर, स्लो कर, स्लो कर. आता इंडिकेटर दे लेफ्टचं. हम्म.
असं म्हणायचंय ते मी मोठा साईज ना, मग त्याला असं मागून धरायचं. हं? तर नंतर ये म्हणायचा जिना नाही मामा कोणतं
तर शिवला आता स्कूलमधून घेऊन आले आणि ते ना शिव नानांना म्हणत होता माझ्याबरोबर खेळा. नाही का?
मम्मी काय आहे?
वाव, पप्पाला केक.
केक आहे का?
तर इकडे ना शिवच्या पप्पांना ऑफिसमध्ये गिफ्ट भेटलं होतं. तर दरवर्षीच गिफ्ट भेटत असतं. मागच्या वर्षी त्यांना भगवद्गीता भेटली होती आणि ह्यावेळेस शंकराची मूर्ती भेटली आहे. तर दरवर्षी असं काही ना काही छान भेटतं आणि आमचं वर्ष पण खूप छान जातं. हे पण वर्ष आमचं महादेवाच्या कृपेने खूप छान जावा. आणि ते शिवच्या पप्पांनी शिवला केक पण आणला होता. कसं पप्पाला कळतं शिवच्या मनातलं, हाय ना शिव? मी तर पप्पाला सांगितलं नव्हतं फोन करून. तर इथे मी ना नानांसाठी सुकटची भाजी बनवणार होती, रस्सा भाजी. आणि मिस्टरांचा डब्बा ऑलरेडी झालेला होता, ते ऑफिसला पण गेलेले होते. त्यानंतर मग मी नानांचं जेवण बनवायचे, कारण की त्यांना लेट लागायचं आणि त्यामुळे मग मी नंतर जेवण करायचे त्यांच्या वाट्याचं. तर इथे ना मी मसाला, काळा मसाला घेतला होता, खोबरं कांदा वगैरे ते भाजून आणि त्याची पेस्ट बनवून घेतली होती. तर तेलामध्ये मी आधी ना सुकट ते आहे ते तळून घेतले होते. त्यानंतर मग मी वाटण केलेला मसाला परतून घेतला आणि अगदी कमी मसाले टाकले होते, फक्त हळद, लाल तिखट आणि बाकीचं काहीच नव्हतं टाकलं, धना पावडर आणि मीठ. कारण की म्हणजे म्हाताऱ्या लोकांना थोडं कमी तिखट लागतं आणि त्यांना जास्त मसालेदार पदार्थ पण पचायला थोडे अवघड असतात, त्यामुळे मग कमीच याचं मसाल्यांचं मी त्यांच्यापुरतं करायचे. तर इथे ना मी मसाला परतून झाल्याच्यानंतर त्यात पाणी टाकले आणि आता शिजून देणार आहे थोडा वेळ.
आता माझा ना स्वयंपाक झाला आहे. खास नानांसा खास नानांसाठी याची भाजी केली आहे सुकटाची. आणि खरं तर मला म्हणजे नॉनव्हेज नॉनव्हेजमध्ये चिकन मटन त्याची भाजी माहीत आहे, पण हे सुकट बोंबील असं काही आणि मी जास्त बनवत पण नाही, त्याच्यामुळं जास्त माहीत नाही कसं बनवायचं. आणि जरी कधी जास्त बनवायची वेळ आली तर मी सुरेखा ताईला नाही तर मम्मीला फोन करून विचारत असते. पण आज मी माझ्या मनानेच बनवून टाकली. <laughs> आणि नानांना थोडंसं कमी तिखट लागतं, त्याच्यामुळं मिरची कमी टाकली. आणि शिव शिवचे पप्पा गेले तर ऑफिसला, शिवचे पप्पा ऑफिसला गेले, शिव स्कूलमध्ये गेला. पसारा पडला आहे तर आता तो पसारा मला क्लीन करायचा आहे. उठल्यापासून थकून जाते आणि सहा साडेसहाला उठत असते, पण तरी माझं काम उरकत नाही. आणि इथे मी अक्कांचा ब्लाऊज शिवायला घेतला आहे, तो अजून फिटिंग करायचं बाकी आहे आणि स्लीव्स स्लीव जॉईंट करायचे बाकी आहे. बाकी सगळं शिवून झालं आहे. आणि मी एक छोटीशी लेस लावली आहे, बॅक साईडला अशी छोटीशी लेस लावली आहे. दिवस ना खरं म्हणजे शूटिंग काढायचं म्हणलं की माझ्या गोप्रोची मेमरी खराब झालेली होती, त्यात काही शूट काढला का तो ना मोबाईलमध्ये घेता येत नव्हता. आणि ज्या फाईल असायच्या त्या करप्ट होऊन जायच्या आणि ज्या फाईल असायच्या त्या करप्ट होऊन जायच्या, एरर यायचा फाईल ट्रान्सफर करताना मोबाईलमध्ये. त्याच्यामुळे मग जास्त व्हिडिओ शूट केला का मूड ऑफ होऊन जायचा, तो तिकडे ट्रान्सफर करायचा. आणि मोबाईलचं म्हणला ना त्याला ट्रायपॉड लावायला जास्त वेळ जातो, मग त्यामुळे शूटिंगचा कंटाळा होऊन जायचा. आता चालले नाना पहाटे अजून बाहेर अंधारच आहे.
हा निसा ते धुकट आलं त्याच्यामुळं अंधार दिसलं.
हम्म किती वाजले तरी?
येऊ. हा हा मग साडेसहा होणार आहे आम्हाला.
सहा वाजले नाना. हम्म
एक अर्धा तास लागत.
गाडी भेटेल लवकर.
हा गाड्या लागत.
काय नाही संगमनेरपर्यंत चार तास जाईन, जाता येतं.
हा संगमनेर पोहोचलं त्याला ना.
अकरा वाजूस तर जाशील ना ना, अकरा बारा.
हा मग तर बरं होईल.
हां लवकर भेटले तर.
हा येऊ.
हा या आता परत पुढच्या महिन्यात येणारच आहे.
हा नाशिकला गेलो असं पण ते वेल्डिंगला जायला.
हां हा ना.
हा ते ते मावस बहिणीची पोर बाळंतीण झाली का?
हां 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 मी तोच थांबते, परत कार्ट उठला तर तुम्ही डोक्यापासून डायरेक्ट पायापर्यंत सगळं ब्लॅक ब्लॅक घातलंय. उठले का?
उठले, मम्मी पण उठले.
का?
हा.
आणि बाकी आणलं.
बाकी.
फॉलो पाहतोय मम्मा, मी पाहतोय. मम्मा, मी पाहतोय.
काय शिवची क्वेश्चन पत्रिका, क्वेश्चन पेपर
तयार करते मी स्वतः घरी. म्हणजे ना शिवची एक्झाम आहे आठ तारखेला आणि त्याची ना क्वेश्चन पेपर मी घरी तयार करते त्याच्या प्रॅक्टिससाठी. इकडं बघा, दोन तीन क्वेश्चन सोपेच असते पण त्यांच्यासाठी अवघड असते ना, त्याची प्रॅक्टिस व्हावं म्हणून. आणि त्याला आहे ना मी काही टेन्शन देत नाही अभ्यासाचं. देते टेन्शन अभ्यासाचं <laughs> कधी
हा.
मग आता एवढं काय नर्सरीला का लागत एवढं का रे शिव?
रे
क्वेश्चन पेपर आणि हे ते.
प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. तसं मी त्याला दडपण देत नाही अभ्यासाचं, त्याचा मूड असला तरच करून घेत. कधी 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 देते फटके ठेवून, अभ्यास करीत नाही म्हणून, पण एवढा बी फोर्स नाही करत असं कधी करते.
मग हे काय क्वेश्चन पेपर करून बनव
हे त्याची प्रॅक्टिस साठी फक्त एन्जॉय म्हणून करीन तो, काही करू पण त्याला कळ ना पॅटर्न कसा आहे पेपर मध्ये. आणि
मॅडम डायरेक्ट क्वेश्चन पेपर मागायचा ना मग, त्याच्यावर प्रॅक्टिस करून घ्यायची ना.
मॅडम देणार नाही ना, नाही तर घेतला असता. पण त्यांच्याच पॅटर्न नुसार क्वेश्चन टाकले आणि सेमच क्वेश्चन राहते. मी युट्यूबला सर्च केलं ना, सगळे का सेम क्वेश्चन असतात. काय असतं त्यांना फक्त एबीसीडी लिहायचं, मॅच करायचं, ते फोटो पाहून ते कोणतं लेटर आहे ते सर्कल करायचं, बाकी काही नसतं. लेकरू माझा एवढा अभ्यास करतो, काय सांगू, जे सांगन ते ऐकत.
खरंच का रे शिव?
हम्म.
वन टू थ्री म्हणून दाखव मला, काउंट करून दाखव मग, असं बोटावर काउंट करून दाखव बरं. दाखव ना काउंट करून मग, लय अभ्यास करतो ना तू. दाखव असं one two one two three four असं काउंट करून दाखव.
मला त्याला त्याच्या जागी दुसरा
यासाठी पप्पा ये.
नाही असं बोटावरती आईस्क्रीम आणायची कसं काउंट करतो तू? कसं?
One two three four five.
हां, एवढा आईस्क्रीम आणायचे ना?
हा.
कोणा कोणाला?
माऊला, मला, दादाला,
हां, अजून अजून अजून
आणि दोन कोणला, माऊ, शिव, दादा, हे दोन कोणला रे?
तुम्हाला.
<laughs> एवढं फाईव्ह आईस्क्रीम आणायचे का?
तो ना लय चालाक आहे.
One two three four five six seven eight.
त्याचा मेंदू त्याचा मेंदू हुशार आहे पण त्याचा स्वभाव वेगळा आहे, तो बोलत नाही जास्त.
Late झाले कधी?
एट एट त्याचा स्वभाव स्वभाव शांत आहे पण त्याचा मेंदू लय चालाक आहे. पण कोणी कोणा कोणाला असं वाटत तो बोलतच नाही, बाहेरच्या लोकांसंग बोलतच नाही तो.
Helicopter helicopter. ओय
हेलिकॉप्टर क्रॅश झालं हेलिकॉप्टर.
पडलं खाली. चल जाऊ दे, लेकराचा अभ्यास करून घ्यावा लागेल. बिन मौसमचे बारिश आले, शिव एन्जॉय करतोय मस्त. चांगले मोठे मोठे थेंबे, मस्त पाऊस पडतोय. मातीचा वास एवढा भारी येऊ राहिला, काय मस्त वास आहे. मिस्टर एन्जॉय घेते पावसाचा. <laughs>
होईल आजारी पडशील.
अ खेळू द्या, काय नाही आदन पडन,
काय हे पाऊस चांगला राहतो का?
चांगला नसतो पाऊस. मस्त बाहेर पाऊस येतोय. इथं मी मस्त पैकी भजे बनवणार आहे आणि सकाळचा भात उरलाय तर त्याला फोडणी देणार आहे. तर मिस्टरांना आज एवढी भूक नव्हती, म्हणजे जास्त भूक नाही आज, त्याच्यामुळे भजे बनवणार आहे खाण्यासाठी. आणि हा व्हिडिओ नक्की उद्या मी अपलोड करणार आहे. आज आज आहे आज संडे, आज संडेला पाऊस आलाय आमच्या इकडे आणि आजचा व्हिडिओ मी नक्की उद्या अपलोड करणार आहे, कारण की अशी खूप शूटिंग काढून ठेवते मी आणि एडिटिंगच करत नाही, त्याच्यामुळे नको लाडू.
लाडू खायचं का? तुला नाही विचारलं.
मला नाही विचारलं,
पापा मला नाही पापा कसं करतं पापा पापा तू याच्यात आखून ठेवलं थाबानी निघत
हा? दोन शब्द बोल. हा हा
सगळं ऐकून ठेवलंय त्याच्या खेळणे तुम्ही
नाही पापा,
काय नाही आहे, मी काढतो.
नाही
हा राहू दे, हा घेतो, काढून देतो.
निघत नाही ते.
द्या करून.
मला घर बनायचं आहे
घर बनवायचं का? चल घर बनवणार
त्यांचे लायनसाठी, हा लायन
गायांसाठी.
गायांसाठी काय करायचंय?
आणि इकडं
टायगरसाठी.
टायगर, टायगरसाठी, टायगरसाठी घर
टायगरसाठी घर बनवायचंय.
हे सगळे आले
बनवायचं.
आम्ही ना शिवच्या निम्म्या खेळणी आणि फक्त एवढा बॉक्स ठेवलाय वरती, लय खेळण्या साचल्या होत्या.
ही बघ त्यांनासाठी.
हम्म.
इथं आहे ना मस्त भजे तळते आता मी. शू ए शिवडू, भजे आवडले? ए शिव, भजे आवडले का? अय पोरग कोण पडले काय ना? हा नाही काय आहे का नाही? हा कश झालं? हम्म हे खरं तुमच्याच पडेल हे कार्टून. त्याला बी मम्मी काय विचारते ऐकून ना ऐकल्यासारखं करायचं. हाय, कसे झाले?
नाही.
गजब बेइज्जती है।
हे ॲनिमलसाठी घर बनवलं का?
हम्म.
आणि गेट कुठे आहे त्यांचा?
ते बाहेर इथं.
इथं गेट आहे का? आणि ते चारा कशात खात्या?
याच्यात.
अरे वा.
याच्यात कट्टे आहे.
काय करते त्याच्यात?
शिकते आहे.
<laughs> याच्यात शी करते का?
हम्म.
आणि याच्यात काय खात्या?
चला.
<laughs> लय भारी डिझाईन बनवली बरं का शिवनी. आणि इथून ना इथून गेट बनवलंय शिवनी, गेट मस्त. असं गेट ओपन करायचं आणि हांबाला चारा टाकायला जायचं आहे ना शो. ॲनिमलला ॲनिमलला खायला द्यायचं.
ही असं ध्वज आहे.
दरवाजा
माझं कर सबस्क्राईब.
कुठे सरप्राईज?
हे बघा, इथं बघा ना.
काय काय पण अय्यो, सरप्राईज दिला शिवनी माझ्या. एवढे ॲनिमल कशाला आणले मग मला? शिव सरप्राईज.